ज्या कंपनीमध्ये स्फोट झाला त्याच्या बाजूला तुमच्या दोन कंपनीज आहेत, एक बंद होती, दुसरी चालू होती. तुम्ही काल स्वतः या ठिकाणी होतात, काय परिस्थिती आहे?
पैसे ते दिसते तुम्हाला डोळ्यांनी काय आहे ते प्रॉडक्ट आहे याचं चाललं आहे. तर आमच्याकडे तसं काहीच नसतं. आम्ही पाण्यामध्ये केमिकल टाकून ते ढवळतो आणि फॉर्मेशन करतो, बस एवढं मला माहिती.
हां हां,
बाकी काही मला या फॅक्टरीचं काही माहिती नाही मला.
अच्छा, नाही पण तुमचं किती नुकसान झालेलं आहे?
आता याच्याजवळ आता बघायला गेलं तर 40-50 लाख रुपये झालं, याचं 40 लाख रुपये झालं आहे नुकसान झालं आहे.
हां,
आता इन्शुरन्स कंपनी किती करते, काय देते कोणाला माहिती हो.
बरोबर.
पैसे द्यायचे वेळेला गव्हर्नमेंटचे पैसे लोक काय मान कापतात.
तुम्ही किती वर्ष या ठिकाणी आहात MIDC मध्ये डोंबिवलीच्या
1970-76 सालापासून.
इथे आहात? अच्छा, पण इतके स्फोट झाले, आतापर्यंत सरकार काही ठोस उपाययोजना करताना दिसतंय तुम्हाला?
पण मला एक सांगा, आम्ही जेव्हा इथे आलो होतो तेव्हा 4 किलोमीटर एक सुद्धा कोणाचं घर नव्हतं.
बरोबर
आता ती घरं इथे पैसे खाऊन, बिल्डर पैसे खाऊन, MC KMC पैसे खाऊन ते इथपर्यंत आले आमच्या इथे. ही चुकी आमची का त्यांची?
बरोबर
हे तर सत्य आहे.
बरोबर. MIDCच्या बाजूला एक बफर झोन असतो आणि त्या बफर झोन मधले पण भूखंड जे लाटले.
1 किलोमीटरचा बफर झोन होता, तो कुठे गेला? दिसतच नाही तो. आता त्याला आम्ही काय आता करणार? म्हणजे आम्ही सफर झालो याच्यामध्ये, आमचाच गुन्हा.
बरोबर बरोबर बरोबर. इकडचे आसपासचे भूखंड देखील जे MIDCच्या अंडर होते ते देखील आता लाटले गेले आहेत. तिकडे मोठ्या मोठ्या इमारती झालेल्या आहेत ज्या अगदी हाकेच्या अंतरावर आहेत. काय वाटतं, याच्यावर रोख असायला हवी होती आधीपासून?
हवी होती, पण कंट्रोल कोण करणार? जिथे कुंपण शेत खातं तिथे कोण कोण काय करणार आहे?
बरोबर.
ठीक आहे, okay, thank you.
Thank you sir, thank you sir, thank you. आपण कसं पाहिलं की एक बफर झोन आधी या ठिकाणी होता, मात्र आता तो बफर झोन इकडे राहिलेला नाही आहे आणि त्याच्यामुळे असे अपघात झाल्याच्या नंतर रेसिडेन्शियल एरिया जो आहे तो वाढल्यामुळे या ठिकाणी जीवितहानी देखील वाढते असा आरोप या सगळ्या कंपनी चालकांचा आपल्याला दिसून येतोय. कॅमेरामॅन विनयसह अक्षय भाटकर, ABP Majha, Dombivli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.